तर आम्ही इकडून आपल्या
बांधावर उतरू नको, मी देताय ते दे.
भेटला.
तसाच आहे.
<laughs> नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही थोडासा गावचा फेरफटका मारणार आहोत आणि तुम्हाला गावचं थोडंसं निसर्गरम्य वातावरण दाखवणार आहोत. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत ते फणस काढण्यासाठी. तर इकडे ऋत्वी आहे आणि इकडे आयुष आणि आजी माल्यावरती गेलेली आहे रस्सी शोधते, कारण आपल्याला वरून फणस रस्सीने खाली सोडायचे आहेत, कारण ते फणस आपल्याला मुंबईला घेऊन यायचे आहेत. तर चला निघूया. तर चला इकडे आपण रस्सी घेतलेली आहे आणि पिशवी आणि आजीबाई सोबत येते. चला,
चला.
आज काय संध्याकाळी येईल पाऊस.
काय माहिती.
मगाशी थोडासा थिंबालला आहे ना, बारीक बारीक
हम्म.
गडगडतोय पण. आणि वातावरण बघू शकता, हे बघा पूर्ण ढगाळ वातावरण आहे, एकदम आबोटा आबोटा आहे.
अरे
फिरव फिरव इकडे फिरव त्याला, ये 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 ये, मारेल मारेल, नाही फिरणार.
या या नाही रे, तो धावला.
<laughs>
खाटी हवी होती हातात.
चला बैल तिकडे गेला, आयुषच्या नाही फिरला. हाच ना तो गेल्या वर्षीचा नांगराचा पळाला तो. <laughs> गेल्या वर्षी त्याच बैलाला मंडळी नांगर धरायला आणलेली आहे आणि शेतातून पळाला होता. तो आता वरतून जाईल तिकडून. तर आमचा गावाच्या बाजूनच वरती रस्ता गेलेला आहे पूर्ण राऊंडमध्ये. हा बघा, हा इथून असा वरती गेला रस्ता, पूर्ण गावाच्या गोलमध्ये आहे, राऊंडमध्ये. हा असा पाऊस लागायच्या अगोदरचा गावचा वातावरण.
इकडनं जाऊन वाट कुठं आणखी आहे
मग तिकडून कुठून जाऊया, कुठून जायचं आहे?
कधीकडनं? हा, इकडं वाट नाही बाकी लिपलेली नाही.
मग इकडून जाऊया ग गावातूनच. चला आता आजी नेते, तिकडून आपण जाऊया.
जा.
काय रे, काय केलेस पाहायला? कौलावरून डायरेक्ट खाली. हा बघा कसा रोहित काठी घेऊन चालतोय.
टेकीत जा.
काय केलंस पाहायला?
अरे पत्रा तुटलाच वरून पडलो शाळेवरून.
हे बघा पाय सुजलाय, पत्रा लागलाय मला वाटतं. जरा हळू कामं करीत जा.
बायो कुठे गेली?
तुटका दिलाय.
चल येताव जरा फणस काढून येताव. सगळ्यांची बादाबान झालेली आहे, पावसाची तयारी.
वाया आता बेस वाटताय ना?
हे बघा इकडे सगळ्यांची. होय आई बरी आहेस ना?
हिचा एक डोला
हम्म. हा इथं फणस काढता हो. हे बघा सगळ्यांची पाऊस यायच्या अगोदरची बांधाबांध. हो, हा इकडे हिरेन भाईचा घर आहे आणि हा मावशीचा घर.
हटव का बैजू कुठं वाट
तिकडनं आहे.
इथून इथे ना बेबी, इथून चढ, बघ रस्ता इथे आहे. हम्म, तिकडे तिकडे त्या साईडला पिशवी घ्या.
हे बाजू हो
ठेव इथं ठेव.
चौकात.
तिकडनं पण होता रस्ता.
हम्म, चल आता इथून.
पायऱ्या होत्या.
कोणता कापा कोणता आणि बरका कोणता आहे? चल पुढे चल.
हा बरका ना,
हम्म,
हा बरका काय म्हणायचा?
<laughs>
वा सुगंधा हा एक पडलाय बा.
हे बघा ह्या फणसावरून आपल्याला फणस काढायचे आहेत. आहेत वरती बरेच.
तोच आहे.
हे बघा ह्या साईडला सुद्धा आहेत, पण आपल्याला जास्त नाही न्यायचे आहेत. किती? तीन ना बोलली मावशी?
हम्म.
मावशीला न्यायचं आहे आणि आम्हाला. तर बघूया आमच्याने किती जातील तेवढे काढू आता. काय ग मच्छी आली वाटतं बंदरावरती. आबा ओरडतोय. ओ काय आलाय ओ मामा? मावरा आलाय काय? आणि हा कापा आहे फणस आणि तो वरचा आहे तो बरका आहे. तर मला वाटतं हा पिकलेला वाटतोय. हा पिकलाय पिकलाय. हा काढू दे कोयती, दे कोयती इथूनच.
ताजा.
काय कोली मला बंदरावर फाट्यांवर ना, तोच मग अशी वरडत होता.
हा हा कुठला आहे तो पण?
हे पुसलेली का आपण आज?
पिकला आहे ना.
हम्म.
हा एक बाबा.
चला, हा एक पिकलेला भेटला आपल्याला कापा फणसावरचा.
हा सगळा
आणि आता बाकीचे वरती जाऊन काढूया.
हे पण सावकाश जा. हे चौकाश हा, अलगट राहू नको.
फाट्यांवर मावरा आलाय वाटतं ना, काय कोलीम आलाय ना आई?
हा कोली चौक.
आई हा घे, हा येईल ना बरोबर.
हा हा आला.
आपण जुनच आहे ना.
हया जुन हय वर बघ आंधी तर
हा ठोकून बघ आधी दोन्ही,
हय बघ आंधी वर.
या दोघांना ठोकून बघ आधी बघ.
दिसतात.
जुनच आहे ना, मग पिका आलात ना
हा
हो.
तो पण.
हैता हा पिका.
हे दोन आहेत ना बरोबर.
हा
हो.
ते आता वरचे काढतो, गाठ नको सोडू ती असं. हा दे. अगं फाट्यांवर आलं वाटतं.
मोठं मोठं गैलं न्या वनिता आमचे सहित.
ओ मम्मी कुठं चालली? माव मावरा नाही. हे बघा फाट्यांवरती आले मच्छी. कोणाच्या गावामध्ये अशी मासली येते नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा खाली बंदरावरती आले. तर आमच्या गावातली मंडळी ही बघा फाटी घेऊन चाललेली आहेत मच्छी आणण्यासाठी. आणि मला वाटतं जवळा आलाय काहीतरी. काय आलाय फाट्यांवरती?
कोलीम.
कोलीम आलाय ना. आणि मंडळी बघू शकता आर्यन सुद्धा गेला होता फाटी घेऊन खाली कोलीम आणायला. दाखव जाऊ, मस्त ताजा आहे,
हो.
मस्त आहे रे, ताजा एकदम.
हम्म.
पैशावर नाही फाट्यावर.
हो.
मित्रांनो हे बघा भरपूर फणस झालेले आहे. अजून कोवळा आहे, पिकला नाही तो. तर हा सुद्धा अजून जून झाला आहे पण अजून पिकला नाही. आणि हे बघा वरती भरपूर आहेत. तर हे जून जून आहेत ते आपल्याला काढायचे आहेत.
हे बघा, हे सुद्धा इथे चार आहेत, पण हे दोन इकडे कवळे आहेत आणि हे दोन जून झालेले आहेत. बघूया तरी पण. ह्या साईडला हे बघा, हे दोन आहेत ना, मस्त मोठे आहेत, ते काढूया आधी वरती जाऊन आपण. त्या वरती पण आहेत. आपण वरती आता लास्टला टोकाला चढलोय. हा एक इथे कवळा आहे, हा पण कवळा आहे. हा म्हणजे पिकायला आलाय जवळजवळ, हा पण पिकायला आलाय म्हणजे जून झालाय हा. आणि हा पण जून म्हणजे आता काढल्याच्या नंतर पाच सहा दिवसामध्ये पिकेल. आणि हा इकडे आहे तो पण जुनच झालेला आहे. बघूया वरती बाकीचे हे कवळे आहेत व खाली आपली माणसं आहेत. चला ह्याला आपण पहिले काढूया.
उठ उठ.
व खाली वराटतंय ते कोलीन वराटतंय मंडळी.
टोपला भरलाय.
जास्त आलाय मामी, कोलीमच आहे ना फक्त?
तुम्ही काय सगळा पांढरा नको खाऊ.
काय ग मामी, फक्त कोलीमच आहे की?
पोलीस त्याच्यात हा बारीक बारीक सगळा आहे.
अच्छा अच्छा, फक्त फाट्यांवरतीच. हम्म. चला आपण हा असा फास बनवलेला आहे, तो असा मधी मस्त आटा बसेल. आणि पहिला आपण इथे बांधून घेऊया. इथे पहिले गाठ बांधून घेऊया. आणि इथे सुद्धा आहे ना हा आटा आपल्याला आवळून घ्यावा लागेल. हे खाली येऊन साईडला व्हा. येतो ना बुंदाजवळ,
हा हा थोडा अर्धा सरळ सरळच येऊ द्या.
सरळ येऊ दे.
सरळ येऊ द्या सरळ.
हा येतो हा.
येऊ द्या बस.
भेटला?
खाली ते खाली ते
थांब, पूर्ण रस्सी खेचू नको. हम्म एक साईडने काळ आणि वरती रस्सी सोड.
घ्या वर.
घेतली?
पप्पा मम्मीला सांगायला जाऊ.
अजून
आणायची
हा पण जून आहे,
ते बांधावर उतरू नको, मी देताय ते दे.
सोडू
हा
हा
पुढे चाला सरळ.
तिथंच सोडा.
खाली तो खाली
जवळ फाट्यांवरती आलेला आहे, घेऊन आल्यात. आता पोरी पण गेल्या होत्या. कोण कुठले आले कोलिंगो? होय, आपल्या वेशवीची आहे ना?
काय माहिती, माहित नाही.
हा वेशवीची आहे, ती पण सांगताय वेशवीची. मस्त ताजा आहे. हा मस्त आहे.
देत पण चांगला.
हा
झाड आहे.
जास्त दिला मग.
हम्म.
हा
आई, तो फणस कुणाचा आहे?
तो हया आयुष्य तो काठे
या या मातूंच्या राणी मातूंच्या वर आईचाच आहे ना?
नाही आई आता गेली तिच्या
त्यांचं किती चार फणस खाली नाही, चार चार फणस.
आता काप्या फणसाचे आपण काढलेले आहेत आणि या बरक्या फणसावरती एक दोन तीन आणि चार आहेत, पण त्याच्यामधला आपण एकच काढूया.
हया
तो वरचा काढतो नाही ताई,
मग काढ कुठला काढ
हो, तो मोठा आहे, तोच मला वाटतंय मोठा.
वरचा काढू.
हो,
काढ ही बा ही
मोठा कोणता वाटतं बेबी?
तो वरचा.
सांगतो
वरचा वाटतोय.
जाधर आता काय हीच लोक खातात.
रस्सी रस्सी कुठे ठेव?
हो का जा आ बघ
हा कट.
येडा.
मला भर मला तरी पण त्याच्यात सगळं फणस आहे. नाही.
हम्म.
झाले सगळे फणस काढून. किती काढले ते बघूया. हा एक इकडे पिकलेला आपण पहिला काढला तो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि ऋत्वीच्या पायाजवळचा आठ.
आठ
मग मुंबईला किती न्यायचे आहेत
तीन तीन तीन.
आणि माटुंग्यावाल्या आईला किती न्यायचे आहेत? तीन ना. चला, आज जेवढे आम्ही फणस काढलेले आहेत आणि एक बघूया आता संध्याकाळी काय खायचा की काय ते. चाललेलो आहोत घरी आणि आपण ह्याच्यामध्ये घेतलेले आहेत तीन फणस आणि बाकी
धर.
आजी घेते एक, आयुष घेत आहे एक आणि ऋत्वी.
बेबीशी पण दे. हा घे.
ऋत्वी जाईल ना?
चाल.
जी काय त्या साईडने घेऊ नको, उप उपलटी कर.
ठीक आहे तर ठीक आहे नाही.
हां, या साईडने तेच. हां, असा घे. <laughs>
खांद्यावरती घेऊ
नको.
असाच घे, हळूहळू घे.
ठीक, सगळे अंगावर वर गलवती.
आयुष इथून सर्व समोर यायला हाय.
हाय.
चला, मी इथून जातो समोरूनच. इथून शॉर्टकट आहे ना.
मधून वरनं कोण सकली आणताय वरती खाली.
खालून तशी तर गाडी येणार.
चला, आमची लहान माणसं दमतायत. <laughs>
बेबी तू जा ना.
हो जाता.
अ मांजरू पण आला इकडे.
तू एकच जागी तुम्ही ठेवा असं आहे ते.
नंतर परत खाली येऊ ना.
हा
हा.
तेव्हा तुम्हाला नाका जात होता त्या ठेवता मी तेव्हा.
नाही नाही, नेतो नेतो.
मग आता दिसून परत यायला
आला होता बहुतेक, आला वरती.
कशाला आम्हाला कुठं नाव आहे तो.
घातले.
सर्व मिक्स.
ऋत्वीने ठेवला ना तिथंच. हा ऋत्वी. <laughs> आणि कोलिम घेतला नाही, मामी गेली होती कोलिम आणायला फाट्यांवरती. हा बघा, मस्त कोलिम आहे. ऋत्वी दाखव वरती ऋत्वी. हा बघा आंबा आहे मस्त, कोलीमध्ये टाकायला आंबट आंबट.
आणि आंब
ओ चल चल, नाही तर मारायला पुढं.
हा कोण तसाच आहे.
अरे अरे हे फण फणस आणला. ये ये लवकर इकडे ऋत्वी.
हा बाबू.
बाबू आहे बाबा, आला बघ.
ए भाई, त्याला पुढं ने.
आणि आम्ही पोचलेलो आहोत घरी. शमिका बांधून घेते कागद, कारण उद्या मुंबईला निघायची तयारी आहे. हा सलदा अगोदरच बांधून घेतला होता शमिकाने, झाला. आणि कागद बांधायला एकटीलाच झाला. <laughs> आम्ही गेलो होतो फणस काढायला. हा बहीण जवळ आणलाय, मस्त फ्रेश आहे ना, एकदम ताजा
पांढरा शुभ्र.
पांढरा शुभ्र. हे बघा खरोखर एकदम पांढरा एकदम.
हे मासं पण मिक्स आहेत.
हम्म
हा बघा, थांबा उचलून दाखवतो.
हम्म नको आहेत,
मला बघायचं कसं
ना.
छोटा की मोठा.
पडेल पडेल या साईडला.
तुम्ही जायची.
थंड आहे.
हात धुवायला नाही, थंड नाही.
हा, तेल लावा, तेल लावा आधी त्याला हाताला. बेबी चीक लागला असेल तर पहिला हाताला तेल लावा.
हा केक लागलाय.
चीक लागला ना, तेल लावा हाताला.
तेल आणता.
असे पलटी मारून ठेवते आई, मग चीक निघल काय. हम्म.
तेल आणतास ना.
आणि ह्या इकडे आपल्या पगोल्या पाण्याने आपण परत धुवून ठेवलेल्या आहेत, सुकल्यात आता. आणि हे इकडे तीन ट्रॅप आहेत. तर मित्रांनो संध्याकाळ आता झालेली आहे आणि ह्या बघा पावसाचा वातावरण आहे. हे बघा ढगसुद्धा वाजत आहेत आणि वरती वातावरण एकदम ढगाळ आहे. संध्याकाळच्या टायमाला पाऊस येतोच. तर मग मंडळी आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.